नमस्कार मित्रांनो मराठी मनोरंजन विश्वातील लोकप्रिय अभिनेता अनिकेत विश्वासराव याची घटस्फोटीत पत्नी स्नेहा चव्हाण हिने गेल्या वर्षी दहा नोव्हेंबर रोजी दुसऱ्यांदा लग्नगाठ बांधली होती मानस असे स्नेहाच्या नवऱ्याचे नाव आहे घटस्फोटानंतर अभिनेत्रीने पुन्हा एकदा आपलं आयुष्य नव्याने जगायला सुरुवात केली अशातच आता स्नेहा व मानस यांच्या लग्नाला एक वर्ष पूर्ण झालं आहे आणि या निमित्तानेच स्नेहाने त्यांचे काही फोटो शेअर करत एक पोस्ट ही लिहिली आहे ती एक वर्षा चा अनुभव एक ना अधिक अधिक जाणून घेणे एकमेकांकडून शिकणे काहीही असो एकमेकांना स्वीकारणे आणि प्रेम करत राहणे मी तुला निवडतो आज आणि दररोज लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा अशी पोस्ट स्नेहाने केली आहे दरम्यान अनिकेत विश्वासरावबरोबरच्या घटस्फोटानंतर अभिनेत्री स्नेहा चव्हाणने पुन्हा एकदा आपलं आयुष्य नव्याने जगायला सुरुवात केली या संपूर्ण प्रवासात तिला तिच्या कुटुंबियांनी मोठी साथ दिली आणि आता स्नेहाच्या लग्नाला एक वर्ष पूर्ण झालं आहे